नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आलो आहोत भिवापूर तालुक्यातील नक्षी गावात, जिथे भरलाय शासकीय योजनांचा महामेळावा. पण इथे फक्त योजनाच नाहीत, तर आपल्या गावाकडच्या टॅलेंटचा खजिनासुद्धा आहे. या स्टॉलमध्ये महिला सक्षमीकरणचा सुद्धा विचार केलेला दिसला. बचत गटांच्या महिलांनी लावलेले स्टॉल हे या मेळाव्याचे मुख्य आकर्षण ठरले. यामध्ये हाताने बनव बनवलेल्या वस्तू, हँडलूमच्या चादरी आणि आकर्षक बॅगचा समावेश होता. इथे स्थानिक उत्पादने होती. भिवापूरची प्रसिद्ध भिवापुरी मिरची, संत्री आणि बांबूपासून बनवलेल्या वस्तूंची प्रदर्शनी म्हणजे स्थानिक कौशल्याला मिळालेली मोठी व्यासपीठ आहे. शासकीय योजनांची माहितीसुद्धा दिली गेली. महसूल व तहसील विभागाचे विविध दाखले आणि योजनांची माहिती देणारे स्टॉलसुद्धा इथे होते. महावितरणच्या स्टॉलवर वीज सवलती आणि नवीन योजनांबाबत माहिती दिली. कृषी विभागाच्या स्टॉलमध्ये मशरूम उत्पादन आणि जैविक शेतीवर दिलेला भर भविष्यातील प्रगत शेतीसाठी महत्त्वाचा आहे. आरोग्य आणि समाजकल्याण या विभागामार्फत नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि समाजासाठी विविध माहिती दिली. नागरिकांची तपासणी करून औषधंसुद्धा दिले. सुरक्षा आणि जनजागृतीकरिता पोलीस प्रशासनाकडून सायबर गुन्ह्याबद्दल दिलेली माहिती आजच्या काळात अत्यंत गरजेची आहे. अशा मेळाव्यांमुळे सामान्य नागरिकांना शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत नाहीत. विशेषतः महिला बचत गटांना त्यांच्या उत्पादनासाठी हक्काची बाजारपेठ आणि प्रसिद्धी मिळते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. भिवापुरी मिरची आणि बांबू आर्ट यासारख्या स्थानिक गोष्टींना प्रोत्साहन दिल्यामुळे व्होकल फॉर लोकल या मोहिमेला नक्कीच बळ मिळेल. कृषीच्या एका स्टॉलमध्ये आपले भिवापूरचे दादा, जे मशरूम कल्टिवेशनची माहिती आणि ट्रेनिंग देतात. कमी जागेत मोठा व्यवसाय कसा करायचा हे यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. मशरूमसोबतच आपली खास भिवापुरी मिरची आणि जैविक शेतीची ताकद इथे दिसते. तर असा होता नक्षी येथील माहितीपूर्ण मेळावा. आपल्या तालुक्यातील अशा टॅलेंटला प्रोत्साहन द्या. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.